भारतातील अशी दोन प्रथा जे ऐकून तुमच्या तोंडातून एकच शब्द निघेल.
बापरे!
पहिला आहे मध्य प्रदेशमधील भगोडा यात्रा. तर यामध्ये काय होतं नेमकं? यामध्ये होतं असं की म्हणजे असं समजा की लग्नाचा बाजार, कुठल्याही मुलाने कुठल्याही मुलीला म्हणजे कुठलीही मुलगी एका मुलाला आवडत असेल आणि ती जर मुलगी येऊन मुलाच्या डोक्यावरती म्हणजे कपाळावरती गुलाल लावले तर ते दोघेही पळून जाऊ शकतात. आणि यामध्ये गावकरीसुद्धा मदत करतात, ते पण ढोल वाजवून. आणि हे एक मध्य प्रदेशमधील प्रथा आहे. प्रथा आहे म्हणतात समजून घ्या, जास्त काही उलटं पुलटं बोलायला गरज बोलायची गरज नाही आहे मला. तर दुसरं आहे कर्नाटक आणि महाराष्ट्रातील काही गावामध्ये तुम्ही ऐकलं असेल, तुमच्याकडे होते का नाही ते मला कमेंटमध्ये सांगा, की एका मुलाला उंचीवरून खाली फेकलं जात आहे आणि खाली ते कपडा धरून पकडण्यात येत आहे. तर याच्याबद्दल म्हणजे माहिती असं बोललं जाते की जेव्हा ही म्हणजे ही प्रथा पार पाडली जाते तेव्हा तो मुलगा आहे ना तो हुशार होतो आहे, तर असं म्हटलं जातं. आणि तुमच्याकडे होते का नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे एका मंदिरावर ते जातात आणि खाली चार जण कपडा पकडतात आणि वरून एका मुलाला खाली सोडण्यात येते. तुमच्याकडे ही प्रथा चालू आहे का नाही ते नक्की कमेंट करून सांगा. आणि तू त्याला आणि त्याला काय म्हणतात तेही सुद्धा कमेंट करा. तर जरा व्हिडिओ तुम्हाला आवडला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. मिळूया, धन्यवाद. हे माझं चॅनल नाही आहे, मी फक्त त्यासाठी काम करतो.